नमस्कार. काल निवडणुका संपल्या, निवडणुका जाहीर झाल्या आणि आज पेपरवाल्यांनी डिटेल कोणाला किती मतदान झालं हे छापून पाठवलं. ठीक आहे, त्यांनी त्यांचं कर्तव्य केलं. आता यामध्ये अहमदनगरमधून मी स्वतः सैनिक समाज पार्टीच्या तिकिटावर लढाई केलेली आहे. मला खात्री आहे की मला 338 मतदान होऊ शकत नाही, not at all, शक्यच नाही. कारण अहमदनगरमध्ये ज्यांना निवडून दिलं आहे, असं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलं आहे की हे जे निवडून गेलेले आहेत त्यांना 1,18,636 मतदान झालं. शक्यच नाही, कोणत्याही परिस्थितीमध्ये शक्य नाही. एवढं मतदान होण्यासाठी लोकप्रिय नेते पाहिजेत, असं होत नसतं. मग महाराष्ट्रामध्ये जे झालेली धांदली आहे, आरडाओरडा चालू आहे, टीव्हीवर चालू आहे, सोशल मीडियावर चालू आहे, मिरॅकल कसं झालं? मिरॅकल कसं झालं? मग कोणी केलं? अहो, 200च्या पुढे आकडा जातो 288 पैकी. आणि हे जे आहेत देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे हिरो बनतात. असं होत नसतं, याला लोकशाही नाही, ही लोकशाहीच होऊ शकत नाही. म्हणून मी याला चॅलेंज करणार आहे, कारण फौजी रक्त आहे, फौजी रक्त आहे. फौजीचं हे कर्तव्य आहे की जर समाजावर आणि देशावर अन्याय होत असेल तर फौजी पुढे झालेला आहे, इतिहास आहे. आत्ता माझे राष्ट्रीय अध्यक्ष कर्नल बलवीर सिंह परमार साहेबांशी फोन झाला. त्यांनी मला एक प्रश्न विचारला की भारत को स्वातंत्र्य दिला में किसका नाम लिया जा सकता है? मी त्यांच्यामुळं मी म्हणलं सबकी मिली जुली कोशिश होगी. ते म्हणले नाही, no no, it is not that. First Netaji Subhashchandra Bose से पहले एक जनरल मोहन सिंह नाम के एक फौजी अफसर, उस टाइम में वो जापान में POW हो गए थे. उनको जापान की सरकार ने छोड़ने के बाद he has organized this Azad Hind Sena.
1941 मधला विषय आहे. त्यानंतर त्याच्या विचारधारेवर 1946मध्ये त्यावेळच्या इंडियन एअरफोर्समधील सैनिकांनी बगावत केली, इंग्रज सरकारविरुद्ध बगावत केली. त्याला नंतर नेव्हीमधल्या सैनिकांनी साथ दिली. म्हणजे ह्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी सैनिकांची प्राथमिकता होती, त्यांचंच खरं योगदान होतं, त्यांची सुरुवात होती. मंगल पांडेंनी पहिली गोळी झाडून 1857ला सुरू केली होती. आता या गुलामगिरीमधून बाहेर काढायचं आहे. प्रस्थापितांच्या, पैशावाल्यांच्या, काळे पैशावाल्यांच्या मतदारांना हजारो हजारो रुपये देऊन पहिल्या रात्री लालच दिल्याचा आणि त्यांच्यावर दबाव टाकल्याच्या ह्या सर्व प्रक्रियेला जर संपवायचं असेल तर सैनिकांनी पुढे होण्याची गरज आहे. आणि सैनिकांनी पुढे होण्यासाठी एंट्री केलेली आहे. सैनिक समाज पार्टीच्या माध्यमातून लोकशाही मार्गाने त्याचा अभ्यास करण्यासाठी निवडणुका लढवलेल्या आहेत. त्यामुळे त्या लोकशाहीच्या मार्गाने निवडणुका लढवताना आमचा अभ्यास झाला आहे, माझा स्वतःचा अभ्यास झाला आहे. मला ह्या जनरल मोहन सिंगची भूमिका बजावायची आहे आणि मी तो व्हायरल केला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला आव्हान केलं आहे. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांची ही भूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या शूरवीरांची भूमी आहे, ह्या इमानदार आणि एवढ्या तेजस्वी ऐतिहासिक महापुरुषाची भूमी आहे. आणि ह्या भूमीमध्ये जर पैसे वाटून निवडून जाणारे राजे होत असेल तर हे या भूमीला मान्य नाही. आता काही विरोधक म्हणतात की हे मान्य नाही, असं नाही, परंतु कृती करायची आहे. म्हणून विरोधक असो किंवा महाराष्ट्रातला आम नागरिक, सुज्ञ नागरिक असो, त्याला मी आव्हान केलं आहे की सैनिक समाज पार्टी ही क्रांतिकारक बौद्धिक आंदोलन करत आहे. या देशातील ही पद्धत बदलायची आहे, पैशाने निवडणुका जिंकणं बदलायचं आहे. त्यासाठी प्रथम सुरुवात अहमदनगरमधून करायची आहे. अहमदनगरमधून आताच्या या निवडणुकीला कोर्टात चॅलेंज करणार नाही, ही कोर्टातली पायरी आम्हाला माहीत आहे, कारण माझी 34 वर्षाची वकिली झालेली आहे. आता याच्यावर मी अहमदनगरच्या निवडून गेलेल्या आमदाराविरुद्ध एक प्रोसिजर दाखल करणार आहे, तेही जनतेच्या न्यायालयात करणार आहे, जनतेच्या न्यायालयात दाखल करणार आहे. राईट टू रिकॉलचा अर्थ जनतेला समजून सांगणार आहे. म्हणून मी पहिल्यांदाच हे जेव्हा आवाज उठवला तेव्हा लगेच मला डॉक्टर श्रीधर दरेकर साहेबांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं, मी तुमच्याबरोबर आहे आणि मी अशा महाराष्ट्रातील लोकांना जागृत करेल. त्यामुळं पहिलं युनिट हे अहमदनगरमध्ये तयार होणार आहे आणि पहिल्या युनिटमध्ये अहमदनगरमधील 3 लाख मतदारांनी सहभाग घ्यावा, सहभाग घ्यावा. फक्त आणि फक्त एक मिस कॉल देण्याची गरज आहे, बाकी काही नाही. तुम्ही देशाच्या प्रती, समाजाच्या प्रती तुमची जबाबदारी आहे आणि अंडर प्रेशर राहू नका. Adv.Shivaji Damale किंवा डॉक्टर दरेकर यांना एक फोन करायचा आणि मी या क्रांतिकारक बौद्धिक आंदोलनामध्ये सामील होणार आहे आणि मी यथाशक्ती तुमची मदत करणार आहे. मदत म्हणजे not in money, we don't want money. आम्ही अशा पैशाच्या मागणी करत नाही. तुमचं नोशन क्लिअर करण्यासाठी सांगतो. फक्त आणि फक्त एक मिस कॉल द्या, शक्य झालं तर कॉल करा, असं अहमदनगरमधील शहरातील सर्व सुज्ञ नागरिकांना आव्हान आहे. Thank you.